हरिओम. तर नमस्कार मैत्रिणींनो, तर आज मी इथे तुम्हाला दाखवणार आहे खूप सोप्या आणि साध्या पद्धतीने प्रिन्स कट कशा पद्धतीने पेपर कटिंग केलं पाहिजे. तर मी हे फुल कटिंग तुम्हाला दाखवणार आहे, बॅक साईड, बाही आणि फ्रंट बाजू. तर स्टार्टिंगला आपण आता फ्रंट बाजू बघूया. आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण उंची घ्यायची आहे. पूर्ण उंचीमध्ये आपल्याला वाढवायचं नाही आहे, फ्रंट बाजूला आपल्याला वाढवायचं नाही आहे. तर आपण बॅक साईड जी काढणार तर त्यात आपल्याला काय करायचं आहे, 1 इंच आपल्याला वाढवायचं आहे मार्जिनसाठी. तर इथे वाढवायचं नाही आहे. जे तुमचं मेन उंच आहे तुम्ही अंगावरती घ्या किंवा ब्लाऊजवरती घेतलेली असेल तर ती फिक्स ठेवायची आपल्याला फ्रंट बाजूला फक्त. तर मी इथे फिक्स उंची आहे इथं माझी 13.5, तर मी इथे घेतलेलं आहे 13.5. तर हे जे पेपर कटिंग आहे तर आपल्याला हे आहे साधं एकदम सिंपल. तर इथे बघू शकता तुम्ही, तर मी शोल्डर घेतलेलं आहे 5.5. शोल्डर 5.5 घेतल्यानंतर आपली गळा रुंदी येणार आहे 2.25. पुढील गळ्याची उंची आपली आहे 6 इंच, म्हणजे अर्धा इंच वाढवलेले आहे. तर पुढील गळ्याची उंची आहे 5.5 अधिक अर्धा. आपल्याला इथे पण गळा रुंदीचं मार्जिन करून घ्यायचं आहे जेणेकरून बॉक्स तयार होण्यासाठी. तर इथे बघू शकता आपला मुंडा येणार 5.5. मी ज्या वेळेला माझं मेजरमेंट कसं आहे, ज्या वेळेला शोल्डर 5.5 येतं त्यावेळेला मुंडाही माझा 5.5 येतो. प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी आहे, तर परफेक्ट हा मुंडा आपल्याला बसतो. आपली मेन छाती आहे ती 9 इंच येत आहे. 36 साईजचा हा पॅटर्न येत आहे. तर इथे आपल्याला काय करायचं आहे, पुढील भागासाठी 2 इंच मार्जिन वाढवायचं आहे, हे लक्षात घ्या. बॅक साईडसाठी आपल्याला 1.5 इंच वाढवायचं आहे. व्हिडिओ तुम्ही स्किप करून बघितला तर अजिबात काही समजणार नाही, तर व्हिडिओ संपूर्ण बघा तर लक्षात येईल नक्की मी काय करतोय ते. इथे बघू शकता तुम्ही, मी ते मुंड्याचा जो आकार आहे तो इथे मी हे केलेला आहे. अशा पद्धतीने मेन छातीचा घेर जो आहे 36 साईज येत्या, त्याचा चौथा भाग येत आहे 9 इंच अधिक 2 इंच केलेला आहे मी याच्यात. आपल्याला आता काय करायचं आहे, पुढील गळ्याचा पण हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. जसा इथे मी करत आहे त्याच पद्धतीने तुम्ही बॉक्स तयार करून घ्या.
आपल्याला काय करायचं आहे, पुढील भागासाठी इथे मुंड्यामध्ये 0.75 इंच वाढवायचा आहे. पुढील गळ्यामध्ये तुम्ही 1 वाढवू शकता किंवा 0.75 वाढवू शकता किंवा अर्धा इंच पण ठेवू शकता. तुम्हाला डीप गळा हवा असेल तर तुम्ही अर्धा इंच ठेवून अशा पद्धतीने राऊंडअप देऊ शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार प्रत्येक गोष्ट राहते ते गळ्याची, बॅक साईड असो किंवा फ्रंट बाजू असो. तर आपल्याला काय करायचं आहे, इकडे पण असा गोल राऊंडअप घ्यायचा आहे. जे नवीन आहेत त्यांच्यासाठी तरी खूप सुंदर आणि सोपा पॅटर्न आहे हा. आपल्याला आता काय करायचं आहे, जिथे पूर्ण आपली उंची येते, म्हणजे आता इथे बघू शकता तुम्ही आपली पूर्ण उंची इथं आलेली आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, छातीच्या घेरापेक्षा अर्धा इंच कमी इथे ठेवायचं आहे. मी छातीचा घेर आपला 9 आला होता तर मी इथे घेतलेला आहे 8.5. 8.5 अधिक 1.5 इंच मार्जिनसाठी आपल्याला करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने रेष जॉईंट करून घ्यायची आहे. हे आपले झालेले आहे ते मार्जिनसाठी मी ते फक्त तुम्हाला किती मार्जिन आपलं येते शिलाई मार्जिन फिटिंगसाठी तर ते काढलेले आहे. इथे आपल्याला 2 इंच का वाढवायचं आहे, तर कशासाठी वाढवायचं आहे छातीमध्ये, ज्या वेळेला इथं आपला कट येतो फ्रिंजचा तर त्यावेळेला आपलं इथं मार्जिन आपलं कमी होतं, म्हणजे कमीत कमी आपले अर्धा इंच शिलाई तरी जाते दोन्ही साईडून, त्यावेळेला खूपच कमी येतं, म्हणजे छातीचा हा जो भाग आहे तो कमी होतो आणि बॅक साईड असते ती मोठी होते. तर त्यासाठी कधीही तुम्ही छातीच्या भागामध्ये 2 इंच प्रिन्स कटसाठी वाढवले पाहिजे. कारण मी ज्या वेळेला पॅटर्न कटिंग करते, पेपर शिलाई काम करते, तर त्यावेळेला अशा पद्धतीने मी करते. तर त्यासाठी तुम्हाला इथे आपल्याला 2 इंच आणि कमरेमध्ये फक्त 1.5 इंच वाढवायचं आहे. परत आपल्याला काय करायचं आहे, इकडल्या साईडला म्हणजे गळ्याकडली जी बाजू येत आहे तिथं आपल्याला घ्यायचं आहे 3.5 इंच. सर्वांसाठी हे फिक्स आहे, 28 साईजपासून पुढं 3.5 इंच आणि 28 साईजच्या आतमधल्यांना 3 इंच घ्यायचं आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. तर आपल्याला इथला जो टक्स असतो तो 4 इंचाचा घ्यायचा आहे. हाईट खूप असेल तर तुम्ही 4.25 किंवा 4.5 घेऊ शकता. हा टक्स घेतल्यानंतर इथे आपल्याला काय करायचं आहे, मार्जिन करून घ्यायचं आहे, म्हणजे स्ट्रेट रेष वाढायची आहे. स्ट्रेट रेष वाढल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इकडल्या साईडला आपल्याला 1.5 इंच सॉरी 1 इंच वाढवायचं आहे आणि इकडल्या साईडला इथं अर्धा इंच, म्हणजे इथे आपल्याला 1 आणि इथे अर्धा इंच, तर हा गॅप जो आहे तो 1.5 इंचाचा आहे, हे लक्षात घ्या तुम्ही.
तर ही दोन्ही क्रॉस रेष वाढवायची आहे, जशी मी इथे मारत आहे तशी क्रॉस रेष करून घ्यायची आहे तुम्ही अशा पद्धतीने. क्रॉस घेतल्यानंतर इथे मी जे अर्धा इंच मार्जिन घेतलेलं आहे तर अशी क्रॉस रेष मारून आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने इथे मुंड्यामध्ये आपल्याला राऊंडअप द्यायचा आहे. इथे बघू शकता तुम्ही, जसा मी इथे दिलेला आहे फ्रेंच कटचा राऊंडअप सेप तसा द्या तुम्ही. आपल्याला नंतर इथे जे 1.5 इंच आपलं काय होणार आहे, कमी होणार आहे, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, इथे 1.5 इंच वाढवायचं आहे, जेणेकरून आपल्याला शिवता वेळेस मार्जिन कमी पडू नये. आणि हे कायम तुम्ही स्वरूपी म्हणजे तुमचं कटिंग फिक्स ठेवू शकता, प्रत्येक साईजचं वेगवेगळं असतं. तर पॅटर्न काढण्याची पद्धत फक्त ही साईज अशाच पद्धतीने असते. तर मी हे त्यासाठी व्हिडिओ बनवलेला आहे. सगळ्यांचं सेम पॅटर्न काढण्याची पद्धत अशीच आहे, फक्त साईज कमी जास्त असते, कोणाची छाती 28 असते, कोणाची 30 असते, त्या पद्धतीने. तर आपण काय केलेलं आहे, पूर्ण उंचीमध्ये आपण वाढवलेलं नाही आहे, उंची वाढवलेली अजिबात नाही फ्रंट बाजू. तर आपली उंची इथे वाढते बघा 1.25 इंच, इथे क्रॉसमध्ये 1.25 इंच घ्यायचं आहे, इथे पण आपल्याला 1.25 इंच घ्यायचं आहे, हे लक्षात घ्यायचं. 1.25 इंचानं आपली उंची वाढत आहे पुढील भागाची, त्याच्यामुळे आपल्याला मेन जो भाग आहे त्याच्यात उंची वाढवायची गरज नाही. आपल्याला इथे काय करायचं आहे, ह्या गळ्याच्या बाजूला साईडला आपल्याला 0.25 इंच सोडून द्यायचं आहे आणि आपल्याला असा गोल राऊंडअपमध्ये आकार द्यायचा आहे एकदम सोप्या पद्धतीने. आणि इथे बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने हा जो राऊंडअप आहे त्या पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, ही जी क्रॉस रेषा आहे अशाच पद्धतीने तुम्हाला क्रॉस रेष मारून घ्यायची आहे. त्यानंतर इकडे पण आपल्याला क्रॉस रेष मारायची आहे, जशी इथे क्रॉस रेष केलेले आहेत त्या पद्धतीने. ह्या ज्या क्रॉस रेषा आहेत आपल्या त्या कट होणार, म्हणजे इथून इथेपर्यंत, इथून इथेपर्यंत. तर अशा पद्धतीने तुम्ही जसा मी शेप दिलेला आहे इथे तशाच पद्धतीने फ्रंट बाजू जी आहे ती तुम्ही काढून घ्यायची आहे. त्यानंतर मी तुम्हाला बॅक साईड आणि बाही कशा पद्धतीने काढायची ते दाखवणार आहे. तर पहिल्यांदा आपल्याला इथे कटिंग करून घेऊया. कटिंग करता वेळेस हा जो गोल शेप आहे त्याचा कटिंग करून घ्यायचा आपल्याला आधी करती, बघू शकता अशा पद्धतीने.
त्यानंतर इकडे जे क्रॉस आपण 1.5 इंच वाढवलेला आहे कमर भागमध्ये, तिथून कट करत जायचं आहे. आणि मुंड्याच्या आकारामध्ये आपल्याला काय करायचं आहे, गोल जसा शेप दिलेला आहे मी तसा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. चॅनेलवरती माझ्या नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये सांगा. कमेंटमध्ये तुम्हाला आणखीन कुठल्या साईजचं पेपर कटिंग हवं असेल, पेपर जर प्रिन्स कट किंवा कटोरी, तर तेच तुम्हाला कमेंट करून सांगा, मी नक्की पेपर कटिंग दाखवेल. इथे बघू शकता आपला हा जो मेन गळा आहे पुढील भागाचा, तो जसा शेप दिलेला आहे, थोडं माझं कटिंग झालेलं आहे इथं, तर काही गोष्ट अवघड नाही, तर अशा पद्धतीने शेप कट करायचा. तर हा पेपर जो आहे तो साडीमधला आहे. तुम्हाला जर असे पेपर कटिंग काढून ठेवायचे असेल तर तुम्ही काढून ठेवू शकता. साडीमधून जो कापडमध्ये आतमध्ये असतात पेपर, थोडंसं रहाट हवे आहे, जास्त हे नको, पातळ नको, कारण फाटलं जातं पेपर कटिंग करता वेळेस. तर अशा पद्धतीने जसा शेप दिलेला आहे आपण त्या पद्धतीने काय करायचं आहे, कटिंग करत जायचं आहे. स्टार्टिंगला मी काय केलेलं आहे, इथून शेप इथं दिलेला आहे, त्याच पद्धतीने तुम्ही द्यायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ही जी बाजू क्रॉसिंगच्या आहे बघू शकता, इथे मी आता अशी कट करणार आहे. आपली ही जी फ्रंट बाजू आहे तर इथं बघू शकता कटिंग झालेले आहे. थोडं नॉर्मली गोल आकार द्यायचा, जेणेकरून आपली जी प्रिन्स कट आहे तो अगदी छान आणि सुंदर दिसण्यासाठी. ओके, तर आपलं हे झालेलं आहे इथलं फ्रंट बाजू कटिंग. तर मी आता घेत आहे तुम्हाला इथे बाही कटिंग. तर बाही प्रत्येकाची आवडीनुसार असते, वेगळी प्रत्येकाचं हे असतं. तर इथे मी काय केलेलं आहे बघा, फोल्ड केलेलं आहे कापड, सॉरी कापड नाही आहे, पेपर. जरा हा पेपर हलकाच आहे पण काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही चांगल्या क्वालिटीचा वापरू शकता. इथे बघू शकता, तर मी आता इथं बाही घेणार आहे, हाफमध्ये बाही आहे माझी, तुम्ही फुलमध्ये पण ठेवू शकता, काही प्रॉब्लेम नाही. इथे बघू शकता माझी जी उंची आहे ती बाहीच्या येत आहे 4.5 इंच, 4.5 इंच येत आहे. तर तुम्ही जर कॉटनचा ब्लाऊज शिवत असाल, स्टार्टिंगला शिकत असाल तर त्यासाठी तुम्ही घ्या 1.5 इंच उंचीमध्ये वाढवायचं आहे बाहीच्या, नाही तर आपल्याला काय करायचं आहे 0.75 इंच वाढवायचं आहे. तर मी इथे शिवणार आहे अस्तरचा ब्लाऊज, त्याच्यामुळं मी ह्याचं करणार आहे 0.75 इंच उंची वाढवणार आहे बाहीमध्ये. आणि आपल्याला काय करायचं आहे आता, मुंडा अधिक आपल्याला काय करायचं आहे 3 इंच वाढवायचं आहे. तर मुंडा होता आपला 5.5, अधिक त्याच्यामध्ये मी केलेला आहे 3 इंच बाहीमध्ये.
आणि इथे मी आता दाखवत आहे तुम्हाला अशा पद्धतीने रेष मारायची आहे आपल्याला आणि इकडे पण आपल्याला रेष मारायची आहे, जशी मी इथे मारत आहे त्या पद्धतीने. आपल्याला ह्या कोण्यामध्ये काय करायचं आहे, 2.5 इंच घ्यायचं आहे सेपसाठी बाहीच्या आणि इथे 1.25. तर ही बाही आहे अस्तरच्या ब्लाऊजला आपण यूज करू शकतो आणि कॉटनमध्ये करायचं असेल तुम्हाला कटिंग तर त्याला 1.5 इंच वाढवा. आपल्याला काय करायचं आहे इथे क्रॉस, सॉरी मी इथे तुम्हाला सांगायला विसरले, इथे आपल्याला काय करायचं आहे 1.25 इंच घ्यायचं आहे, हे लक्षात घ्या. इथे 1.25 आणि इथे 2.5 इंच आणि ह्या दोन्हींचा मी क्रॉस मारलेला आहे. हे क्रॉस का मारलेला आहे की तुम्हाला जेणेकरून सेप देता यावं ह्यासाठी, नाहीतर मी नेहमी काय करते माझ्या हातावरती बसलेला आहे त्याच्यामुळे असा डायरेक्ट मी जो जसा आता इथे घेत आहे बघा पाव पाव इंचाने सेप अशा पद्धतीने, आणि नंतर हा जो खालचा आकार आहे असा तो मी असा सेप टाईपमध्ये देते मी. तर हे माझ्या हातात बसलेलं आहे, इथली मला गरज नाही आहे आखून घ्यायची, तर हे तुमच्यासाठी आहे. इकडल्या साईडला पाव इंच, इकडल्या साईडला थोडं जरासं कमी अर्धा इंच अशा पद्धतीने सेप देऊ शकता. तर इथे आपल्याला काय करायचं आहे, म्हणून आपल्याला दंडघेर अधिक 1.5 इंच, इथे दंडघेर येत आहे 6, तर त्याच्यात मी करत आहे अधिक 1.5 इंच आणि आपल्याला ह्या 1.5 इंच वाढवल्यावरती शिलाई मार्जिन वाढवली आहे मी इथं, तर आपल्याला अशी क्रॉस रेष मारायची आहे. क्रॉस रेष मारल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो मेन इथून पॉईंट येत आहे अशा पद्धतीने वरच्या गोल आकारावरती तुम्ही कटिंग करून घ्यायचं आहे, जसं मी इथे घेत आहे त्या पद्धतीने. आणि इकडे क्रॉस आखले मी, बघू शकता किती सोप्या पद्धतीने आपण बाही कटिंग केलेले आहे. हे पेपर कटिंग तुम्ही अगदी याची तुमच्या फिसावरती ठेवून कट करू शकता. तुम्हाला जर कटिंगची पण माहिती नसेल कोणाला तर कमेंटमध्ये सांगा, आपण नक्की त्याच्यावर पण कटिंग अगदी पेपर ठेवून कशा पद्धतीने प्रिन्स कट कट केला जातो हे मी दाखवलं जाईल त्याच्यामध्ये. तर ही बाही झालेली आहे आपली कटिंग. आता मी इथे घेत आहे मागील भागाचं पॅटर्न काढत आहे. तर इथे बघू शकता मी डबल घडी घातलेली आहे. तुमच्याकडे जर नसेल पेपर एक्स्ट्रा वगैरे तर तुम्ही सिंगलवरती पण काढू शकता. आपल्याला काय ज्या वेळेला आपण ठेवेल इथे पण मी आता माझं बघणार आहे याच्यात बसतंय का पॅटर्न, आणि तरच तुम्हाला इथे मी दाखवते. नसेल बसत तर मी पण सिंगलच काढणार आहे. तर व्यवस्थित अशी आपली घडी आहे ती घालून घ्यायची, एकदम परफेक्ट, खालवरती होऊ नये याची काळजी घ्यायची. तर आपली उंची आहे 13.5, तर अधिक आहे 1 इंच वाढवायचं आहे पाठीचा भागात मध्ये 14.5.
इथे आपल्याला घ्यायचं आहे 5.5 इंच शोल्डर, शोल्डर 5.5, मुंडाही 5.5, छातीचा घेर येत आहे 9 इंच आणि आपल्याला शिलाई मार्जिनसाठी वाढवायचं आहे 1.5 इंच. इथे कमर घेर घ्यायचे आहे आपल्याला 8.5 इंच, अर्धा इंच छातीच्या घेरापेक्षा कमी. शिलाई मार्जिन आपली येणार आहे याच्यामध्ये 1.5 इंच. अगदी सोपा आहे पाठीचा भाग, एकदम सिंपल. तुम्ही नेहमी जो कटोरी ब्लाऊजला किंवा फोर टक्स ब्लाऊजला काढत असाल तर त्यालाही तुम्ही हे करू शकता. तर इथे फक्त आपल्याला काय करायचं आहे, जॉईंट करून घ्यायचं आहे. जसं जसं मी इथे जॉईन करत आहे त्याच पद्धतीने तुम्ही इथे जॉईन करून घ्यायचं आहे. तर आपली उंची इथं आलेली आहे, बघू शकता. अशा पद्धतीने आखून घ्यायचं आहे. स्टार्टिंगला मी इथे मुंड्याचा आखलेला आहे, परत इथं छातीचा घेर, परत ही जी आपली शिलाई मार्जिन वाढलेली आहे ती मी आखून घेतलेली आहे. आपल्याला आता काय करायचं आहे बघा, इथे मुंड्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, 1.25 वाढवायचा आहे. 1.25 किंवा 1.5 ठेवू शकता तुम्ही. आणि हा जो गोल शेप आहे ना अशा पद्धतीने द्यायचा. गोल शेप दिल्यानंतर तुमची जी काय गळ्याची उंची आहे आवडीनुसार, प्रत्येकाची वेगवेगळी असते, तर मी इथे घेत आहे 11 इंच. आणि इथे आपल्याला घ्यायचं आहे गळा रुंदी 2.25 इंच. इथे पण 2.25 इंच घ्या गळा रुंदी, बॉक्ससाठी आहे, इथे आहे ती बॉक्ससाठी आहे. दुईकडे पण घेतल्यामुळे काय होतं, बॉक्स एकदम परफेक्ट बनतो ज्यावेळेला आपण पट्टी नाकून घेतो, अगदी व्यवस्थित. थोडंसं पिकट झालेलं आहे, तर इथे बघू शकता अशा पद्धतीने. तर मी ते करणार नाही आहे पाठीचा गळा कट. तुम्हाला आकार गोल हवा असेल तर तुम्ही करू शकता, चौकोनी करू शकता किंवा आणखीन काय डिझाईन हवी असेल तर तुम्ही करू शकता. तर मी ते गळा कटिंग करून दाखवणार नाही, फक्त साईडची बाजू जी आहे इकडून जिथे आपली पूर्ण उंची अधिक 1 इंच 14.5 येत आहे तिथून मी कटिंग करत निघालेलो आहे अशा पद्धतीने.
बघू शकता कुठली कमरची बाजू आहे त्या साईडला पण. आणखीन काय तुम्हाला माहिती हवी असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि पेपर कटिंग कसं वाटलं, सोपं वाटलं का? आणखीन याच्यापासून तुम्हाला सोपी माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये सांगा, किंवा काही तुमच्या शंका असतील तर तुम्ही नक्की विचारू शकता. तर आपल्या इथे झालेलं आहे कटिंग. हा आहे पाठीचा भाग, बघू शकता ओपन केलेला आहे मी. पाठीचा भाग कटिंग झालेला आहे. ही झालेली आहे बाही आहे आपली फ्रंट बाजू प्रिन्स कट, आणि हे आपलं येत आहे मधला मेन पॉईंट. तर अशाच पद्धतीने तुम्हाला जर बोटनेकसाठी पेपर कटिंग हवं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.